वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव राजेश्वर विद्यालय नाणेगाव असे आहे. तर आज माझ्या वक्तृत्वाचा विषय असा आहे की हिंदवी स्वराज्याचे तोरण बांधणारा एक आदर्श राजा. प्रतिपचंद्र लेखे व वर्धित्व विश्ववंदिता शाह सुनव शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. जिथे जिथे शिवभक्त उभे राहतात, अरे जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे जिथे शिवभक्त उभे राहतात ना तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरण्याची कोणाला आहे भीती? आदर्श आहेत ना आमचे राजे शिव छत्रपती, आदर्श आहेत ना आमचे राजे शिव छत्रपती. अरे जाधवांची लेक ती, अरे जाधवांची लेक ती भोसल्यांची सून होती. जाधवांची लेक ती भोसल्यांची सून होती. जाधवांची लेक भोसल्यांची सून, शिवबाची माता भाग्य करते अजून. हिंदवी स्वराज्याची पताका अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी त्या शिवबाची वाघीण बोलते. लक्ष देऊन ऐका, मी त्या शिवबाची वाघीण बोलते. जाधवांची लेक ती भोसल्यांची सून होऊन गेली. जाधवांची लेक ती भोसल्यांची सून होऊन गेली. शहाजी राजांचा संसार सोन्या परीस रंगून गेली. अरे वाघाचं काळीज तिचं, अरे वाघाचं काळीज तिचं, वाघ तिच्या पोटी, अन स्वराज्याचा ध्यास म्हणे जगदंब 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 तिच्या ओटी. मुजरा मुजरा त्या शिवाजी राजाला. अरे ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अत्यंग आहे सागरा समान. अरे ज्याचं छत्र म्हणजे आभाळा समान, जो तो सूर्याची शान, मराठी मानाचा धगधगता स्वाभिमान. आणि काळीज आहे सह्याद्री, त्याला जलशंभूचा अभिमान. महाराष्ट्राच्या देवकाराच्या राजाचं पहिलं स्थान. जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे. अरे ज्याच्या खुशीतून स्वराज्य निर्मितीचं स्वप्न देखणं उद्या झालं, त्या राजमाता वीरमाता जिजाऊ साहेब. अरे मुलकामध्ये राहून स्वराज्य निर्मितीचं स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्प, ज्यांचा इतिहास आठवला ना तर डोळ्यात पाणी येणं आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही ना, ते छत्रपती शिवाजी महाराज. पित्यानं निर्माण केलेलं स्वराज्याचं नुसतं रक्षण केलेलं नाही, तर पित्यानं निर्माण केलेलं स्वराज्य 10 पटीने वाढवले ना ते संभाजीराजे भोसले. म्हणतात ना, नियतीचे मालिक बनू नका पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. 16व्या शतकात आजच्या दिवशी तेजस्वी तारा चमकला. अरे शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले. एका रईसच्या सह्याद्रीच्या कडे कपारला दुमदुमली. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. अरे दीन दलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा सहारी जन्मला, माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. अरे इतिहास घडवणारा, अरे इतिहास घडवणारा तिथे जन्माला नव्हता म्हणून झुकावे लागले ते हिमालया, कारण पुजतो आम्ही त्या शिवराया. अरे सहन होणार नाही स्वराज्याची फरे, जातीवंत विद्या धडकतात आमच्या आऊसाहेब, कारण विसरलो नाही आम्ही लाखो मावळ्यांचे बलिदान. अरे शंभूराजे आठवले ना तर डोळ्यातले अश्रू आपोआपच गळतात आणि जिथं पडती पावलं आमची तोच इतिहासाचा वाटा, मोडणार तर नाही पण वाकणार सुद्धा नाही मराठा. तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, जिजाऊंच्या मार्गदर्शनाने, शिवबांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. अहो त्या एक गुलामगिरीच्या काळात पुरं सौदामिनी करडली, तिच्या कुशीतून शिवरायांना झंझावात जन्मले आणि छत्रपती होऊन स्वराज्याचे पालनहार झाले. माझ्या मित्रांनो, शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. म्हणूनच म्हणायचं वाटते, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार, चंद्र सूर्य असे. अशा अशा या वीरमातेने घडवलेला पुत्र नेमका कसं असेल हो? कसे असतील ते पुत्र, कसे असतील ते राजे, कसे असतील ते राज्य आणि कसे असतील ते स्वराज्य. अरे शिवछत्रपती म्हणजे कोण? अरे शिवछत्रपती म्हणजे मावळ्यातील मेळ, शिवछत्रपती म्हणजे मनगटातील बळ, शिवछत्रपती म्हणजे तलवारीची धार, अरे शिवछत्रपती म्हणजे छातीवरचा वार, शिवछत्रपती म्हणजे मनामनातील धैर्य, शिवछत्रपती म्हणजे त्या सह्याद्रीचे शौर्य, शिवछत्रपती म्हणजे जिजाऊंचे पुत्र, शिवछत्रपती म्हणजे एक व्यक्ती नसून एक विचार. अशा 18 पगड जातींना एकत्र घेऊन शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. बाजी प्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, येसाजी, संताजी, जिवाजी अशा असंख्य मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. अरे विजयसारखी तलवार चालून गेला, विजयसारखी तलवार चालून गेला आणि दड्या छातीने हिंदुस्थानाला हलून गेला. अरे वाघ नखेने अफजल खानाचा कोथळा पाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना लढून गेला. अरे स्वर्गात गेल्यावर देवाने ज्याला झुकून मुजरा केला ना, असा एकच राजा माझा मर्द मराठा शिवबा घडून गेला, असा एकच राजा माझा मर्द मराठा शिवबा घडून गेला. अरे 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी, 2000 शत्रूशी एकटा झुंजतो ना त्याचं नाव बाजी, 8 तासात घोडा दिल्लीहून पुण्यात घेऊन येतो ना त्याचं नाव संताजी. अरे हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहतो ना त्याचं नाव तानाजी, गड्या वाघाला समोर त्यांनी उभा फाडतो ना त्याचं नाव संभाजी. आणि अशा 18 पगड जातींना एकत्र घेऊन स्वराज्याचे तोरण बांधतो ना त्याचंच नाव शिवाजी, त्याचंच नाव शिवाजी. अरे शिवराय सांगायला फार सोपे आहेत, शिवराय ऐकायला फार सोपे आहेत, शिवरायांच्या जे घोषणा पण द्यायला फार सोप्या आहेत, पण शिवरायांना अंगीकरणे फार अवघड आहे. आणि जो शिवरायांना आचरणात आणेल तो जगावर राज्य करेल एवढं मात्र नक्की. अरे इथल्या माणसांना तर सोडा, पण इथल्या दऱ्याखोऱ्यांना जरी विचारलं ना की छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण, अरे ते सांगतील रुद्राचा अवतार तो.
अरे रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरीला की माझा राजा कसा होता, माझा शिवबा कसा होता. माझ्या मित्रांनो, आज 350 वर्ष पूर्ण झाली तरी या महाराष्ट्राच्या मातीला शिवरायांची गरज पडते, ही तर फार मोठी एक शोकांतिका आहे. अहो, असं वाटतं भल्या पहाटे उठावं, त्या रायगडाच्या पायऱ्या चढाव्या, या अंतःकरणातून माझ्या काळजातून माझ्या राजाला साथ घालावी. अरे म्हणावं, बोलावं, विचारावं की राजा राजा कशी बलाटी धारांची तलवार. आजचा तुमचा मावळा सदा चहाचा कप हातात धरताना त्याच्यात लटलट कापताय. बघा बघा राजे, महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली आहे. महाराज, तुम्ही राज्य वेळेस स्वराज्य वेळ होतात ना. आजचा तुमचा मावळा पाण्याची तहान कशी बियर पिऊन भागवतोय. बघा बघा राजे, महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली आहे. महाराज, कशी सांभाळली तुम्ही एवढी मोठी प्रजा. जिजामाता साहेबांच्या आजचा तुमचा मावळा म्हणतोय आम्ही दोन आणि आमचे दोन, दोघांचं कोण, दोघांतून जातात उरलेल्यांना आदर कोण. अशी कठीण परिस्थिती या महाराष्ट्राची झाली आहे. अरे रायगडांच्या भिंतीतून मध्यातून वास येतोय. 31 डिसेंबर आजचा तुमचा मावळा कसं नशीब जिंकतोय. बघा बघा राजा, महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली आहे. म्हणून मी म्हणेल, जिजामाता साहेबा तुम्ही झाले नसते ना तर नसते झाले छत्रपती शिवाजी महाराज, नसते झाले छत्रपती शिवाजी महाराज तर नसती राहिली अंगणात तुळस, आणि जर का नसती राहिली अंगणात तुळस तर नसते दिसले मंदिरावर कळस, नसते दिसले मंदिरावर कळस. मित्रांनो, शिवरायांवर जसे संस्कार जिजाऊंनी केले तशी आमचे आमच्यावर करत नाही. म्हणून कुणी मन तोडलं की कर आत्महत्या, टेन्शन आलं की कर आत्महत्या, पेपर अवघड केला की कर आत्महत्या, नवऱ्याने त्रास दिला की कर आत्महत्या, बायकोने छळलं की कर आत्महत्या. अहो आज नेमकं झालंय तरी का आत्महत्या करायला? कित्येक मुलं मुली पुरुष महिला एका कारणाहून आत्महत्या करताय. अहो काय आदर्श घेतला आपण शिवरायांचा. अहो माझ्या राजावर पण फार संकट आली, पण मनात कधी विचार नाही आला की आत्महत्या करावी म्हणून. माझ्या राजाने प्रत्येक संकटातून वाटा शोधल्या, मार्ग काढला. अरे म्हणूनच तर हे हिंदवी स्वराज्य स्थापन झाले. माझ्या मित्रांनो नीट ऐका. माझ्या मित्रांनो, प्रत्येक राज दरबाराची नाचगाणी शोभा असायची, पण माझ्या राजाच्या दरबारात कधी नाचगाणी झाली नाही हो. माझ्या राजाच्या दरबारात प्रत्येक परस्त्रीला माता भगिनीचा दर्जा दिला गेला. म्हणूनच तर म्हणायचं वाटते, इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर आणि या विश्वासाच्या प्रमाणावर आणि या महाराष्ट्राच्या मातीच्या कणाकणावर राज्य करणारा राजा म्हणजे फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराज.
माझ्या मित्रांनो, माझ्या आऊसाहेबांनी माझ्या राजाला उत्कृष्ट असे संस्कार दिले, उत्कृष्ट अशी शिकवण दिली की माझ्या आऊसाहेबांनी माझ्या राजाला सांगितलं की बेटा, बेटा, बाई नाचवायची नसते तर ती वाचवायची असते, तर ती जगवायची असते. अंगणातली तुळस, गोट्यातली गाय आणि घरातली माय यांच्याकडे जर कुणी वाकडी नजर टाकली तर त्याची गय केली जाणार नाही, अशी शिकवण माझ्या आऊसाहेबांनी माझ्या राजाला दिली. माझ्या मित्रांनो, माझ्या राजाच्या राजा स्त्रियांना 50% आरक्षण नव्हतं, परंतु 100% संरक्षण होतं, परंतु 100% संरक्षण होतं. माझ्या राजाच्या राज्यात लाडकी बहीण योजना नव्हती. माझ्या राजाच्या राज्यात लाडकी बहीण योजना नव्हती, परंतु लाडकी सुरक्षित बहीण योजना मात्र नक्की होती. परंतु लाडकी सुरक्षित बहीण योजना मात्र नक्की होती. सिंहाची चाल गरुडाची नजर, अरे सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर असे असावे मावळ्यांचे वर्तन. हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. अविस्मरणीय आहे शिवाजींची कीर्ती, त्यांची करूया पूजा प्रार्थना. हर हर महादेव म्हणून करूया शिवरायांना प्रणाम. आणि हो, घोषणा इतकी जोरदार झाली पाहिजे ना की आपला आवाज रायगडाच्या पायथ्याशी जोरला पाहिजे. बोला, आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज, आस्ते कदम. गडपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शास्त्रास्त्र शास्त्र प्रारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराज श्रीमंत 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 श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. आमचा तुमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद. मला इथे बोलण्याची संधी फार व्यक्त करते व माझे दोन.